नमस्कार. खंडोबाचं षडरात्रोत्सव सुरू झालेला आहे. मार्तंड भैरवाचं जे षडरात्रोत्सव असतं, मार्गशीर्ष शुद्ध आज पहिला दिवस आणि चंपाषष्ठी 6 दिवसांनी असते. या 6 दिवसाचं षडरात्रोत्सव सुरू झाले. त्या पार्श्वभूमीवर आपण आता आहोत बावधन, पुण्यातील बावधन येथील या भुंडे वस्तीवरील मार्तंड भैरवाच्या मल्हारी मार्तंडाच्या मंदिरामध्ये. मंदिराचे विश्वस्त आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, एकूणच कसा सोहळा असणार आहे हा 6 दिवसाचा एक आणि कोणते कोणते कार्यक्रम उपक्रम राबवले जातात?
सकाळी काकडा असतो, 5 ते 7पर्यंत काकडा, त्यानंतर आरती असते. संध्याकाळी 5 ते 6पर्यंत महिला भजनी मंडळांचा कार्यक्रम असतो भजनाचा. त्यानंतर हे 5 दिवस असंच चालू असतो नित्य क्रम. चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी अभिषेक, त्यानंतर महाआरती, दुपारी भजन आणि 5:30 ते 7:30 या दरम्यान कीर्तन सेवा असते. यावेळेस शंकर महाराज लोंढे यांचं कीर्तन सेवा आहे. त्यानंतर महाप्रसाद असतो. जवळजवळ 5 ते 6 हजार भाविका महाप्रसादाचा लाभ घेतात या ठिकाणी. आणि त्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो. 10 वाजता जागरण गोंधळ चालू होतं. हे दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो. हे जवळजवळ आता जीर्णोद्धार 2017ला आम्ही जीर्णोद्धार केला. त्यानंतर हे नित्यक्रम असाच चालू आहे अखंडित आमचा.
मग आता हे झालं षडरात्रोत्सवाचं. वर्षभर इतर अजून कोणते कार्यक्रम आपल्या इथं मंदिरात साजरे केले जातात?
वर्षातले 2 सोमवती अमावस्या येते. त्या सोमवती उत्सवाला महाप्रसाद, जागरण गोंधळ असा कार्यक्रम असतो. हां, आणि जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही चंपाषष्ठीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात केला जातो.
म्हणजे एकूणच जेजुरी गडावर ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होत असतो, त्याचप्रमाणे इथं छोट्या प्रमाणात का होईना पण पुणेकरांच्या सोयीचं, पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूचा जो जिल्ह्याचा मुळशी भाग असेल किंवा या भागातील नागरिकांसाठी हे सोयीचं, ते भाविकांसाठी सोयीचं, कारण का ज्येष्ठांना जेजुरीपर्यंत जाता येत नाही, त्याच्यासाठी हे मंदिर या ठिकाणी जीर्णोद्धार करून मोठ्या प्रमाणावर झालं आहे. आपण चंपाषष्ठीचा उपक्रम देखील आपल्या Checkmate Times च्या माध्यमातून याच मंदिराचा आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो देखील पाहायला विसरू नका. त्याचबरोबर इतर खंडोबाची मंदिरं देखील आपण नवरात्रोत्सवाप्रमाणेच आपल्या चॅनलवर प्रसारित करतोय, तेही व्हिडिओ आपण पाहून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करू शकता. हे मंदिर जे आहे हे बावधन येथील महामार्गालगत ऑक्सफर्ड गोल्फ क्लबकडे जाणाऱ्या रस्त्यावर आहे, मुहूर्त लॉन्सचा रस्ता ज्याला म्हणतात. तेव्हा आपण दिवसभर हे मंदिर सकाळपासून संध्याकाळपर्यंत उघडं असतं. आपण केव्हाही या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेऊ शकता.